पालकमंत्री आणि दुग्धविकास मंत्री आपल्या जिल्ह्याचे माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी आपलं मनोगत आणि आपल्या सगळ्यांचं म्हणणं आम्ही आत मांडल्यानंतर हीच भावना त्यांनी आत देखील व्यक्त केली. त्यांनी 2-3 महत्त्वाचे मुद्दे सांगितलेले आहेत की कांदा निर्यात बंदी ही पुन्हा येऊ नये याची काळजी केंद्र सरकारने घ्यावी, म्हणजे कांदा उत्पादकांची समस्या वाढणार नाही. आणि दुधाच्या जसं MSP सगळ्या धान्यासाठी असते तशी दुधासाठी देखील MSP करण्यासाठी मिनिमम सजेस्टेड प्राइस जी आहे ती दुधाची देखील वारंवार दरवेळी ठरवण्यात यावी आणि ती ठरवण्याचं काहीतरी मेकॅनिझम, कायदा करावा अशी त्यांनी एक सूचना केंद्र सरकारला केलेली आहे. आज आपण दोन प्रश्नांसाठी इथं बसलोय. त्यातला कांदा उत्पादकांचा प्रश्न, निर्यात बंदी होऊ नये आणि निर्यात बंदी करायची असेल तर किमान शेतकऱ्यांशी संवाद साधून काहीतरी मार्ग निघाला पाहिजे. त्यामुळे शेतकऱ्यांचं जे अतोनात नुकसान मागच्या काही काळात झाले ते थांबवण्याचा प्रयत्न ही nilesh lanke साहेबांची पहिली मागणी होती, त्याला त्यांनी सकारात्मक भूमिका व्यक्त केली आहे. दुधाच्या प्रश्नाच्या संबंधात आज त्यांनी परवाच विधिमंडळात निवेदन केलेलं आहे की 30 रुपयापर्यंत दर सगळ्यांनी दिला पाहिजे आणि वरचे 5 रुपये सरकार देणार म्हणून. आता बऱ्याच महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना 5 रुपये मागच्या वेळी, आता काल घोषणा केली आहे पण आधीचे पैसे नाही मिळाले त्याचा उल्लेखही त्यांनी केला. तर ते आता ऑनलाईन सगळ्यांना पैसे वर्ग करण्याची, बँकेत वर्ग करण्याची तयारी सरकारची आहे. पण त्याचबरोबर दूध उत्पादकांना कायमस्वरूपी न्याय मिळाला पाहिजे यासाठी काहीतरी मार्ग निघाला पाहिजे, हा हट्ट आणि आग्रह nilesh lanke खासदार साहेबांचा आहे. खासदार साहेबांनी ही दुसरी मागणी केली आहे, त्याला त्यांनी काही वेळ कालावधी मागितलेला आहे की थोडासा कालावधी द्या, आम्हालाही त्याच्यात प्रोसेस करून थोडासा वेगवेगळ्या घटकांशी बोलून हे मेकॅनिझम कसं तयार करता येईल यासाठी तेही काही वेळ मागतायत. विधिमंडळाचं अधिवेशन चालू आहे म्हणून त्यांनी आताच मला सांगितलं की असे परस्पर मंत्रिमंडळाच्या मान्यतेशिवाय मलाही घोषणा करणं थोडंसं अवघड आहे, पण आम्ही या दोन्ही विषयांबद्दल सकारात्मक आहोत आणि nilesh lanke खासदार साहेबांनी जे मुद्दे मांडलेले आहेत त्याच्या विरोधात आम्ही नाही आहे, त्यांच्या मुद्द्यांना अनुकूल राहून आम्ही पुढच्या काळात या बाबतीत आवश्यक ते निर्णय घेऊ. मला वाटतं की खासदार nilesh lanke साहेबांना माझी विनंती आहे की त्यांनी 3 दिवस अतिशय कठोर आणि टोकाचं आंदोलन केलं. आपण सरकारला देखील आपली भूमिका खासदार म्हणून आणि जनतेच्या वतीनं मांडल्यावर सरकार आपल्या इथंपर्यंत येऊन विनंती करतंय की काही कालावधी मिळावा आणि सकारात्मकच भूमिका मंत्री महोदयांनी आपल्यासमोर मांडलेली आहे. पण मीही nilesh lanke साहेबांना आणि तुम्हा सर्वांना विनंती करेन, आंदोलन कधीही करता येतं, त्याला काही अडचण नाही, पण आपण केलेल्या आंदोलनामुळं मंत्री महोदय इथं आले आणि त्यांनी एक भूमिका मांडलेली आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की काही कालावधी जे त्यांनी मुद्दे मांडले त्याची पूर्तता करायला, त्याच्यामधनं मार्ग काढायला सगळे, म्हणजे आपण एकट्याने निर्णय घेऊन चालणार नाही, तर केंद्र सरकारपासून सगळ्यांना त्यात इन्व्हॉल्व करून योग्य तो निर्णय करण्यासाठी आपल्याला योग्य तो कालावधी मिळाला पाहिजे. आणि म्हणून माझी आपणाला विनंती आहे, खासदार साहेब संसदेतही हा विषय नक्की मांडतील असा मला विश्वास आहे, पण दुग्ध विकास मंत्री म्हणून त्यांनी या विषयात बराच सखोल अभ्यास केला आहे, त्या बाबतीत त्यांनी जी भूमिका मांडली त्याला आपण सकारात्मक आज प्रतिसाद दिला पाहिजे आणि काही काळ आपलं उपोषण किंवा आंदोलन थोडंसं स्थगित करावं आणि सरकारने जो वेळ घ्यायचा आहे तो त्यांना घेऊ दे आणि मग पुन्हा आपण योग्य वेळी मंत्री महोदयांची कधीही भेट घेऊ आणि त्यानंतर त्यांचं पुढचं काय कामकाज झालं हे बघून त्या बाबतीत मग आपल्याला पुढं काय करायचं ते तुम्हा सगळ्यांना ठरवता येईल. पण आज मंत्री महोदय इथं आलेत आणि त्यांनी सकारात्मक भूमिका व्यक्त केली आहे, म्हणून माझी आपणा सर्वांना विनंती आहे की आज हे आंदोलन स्थगित करावं आणि मंत्री महोदयांनी जे सांगितलेलं आहे त्यावर विश्वास ठेवून आपण आज थांबावं, तूर्त थांबावं असं तुमची मगाशी भूमिका मी ऐकली आहे. आणि तुम्ही फारच जिद्दीनं हे आंदोलन दीर्घकाळ चालवाल याच्यात माझ्या मनात शंका नाही, पण आता सकारात्मकच विचार मंत्री महोदयांनी आपल्याला मांडलेत तुमच्या विचाराप्रमाणे, म्हणून आपण याला सकारात्मक प्रतिसाद द्यावा अशी मी विनंती पक्षाच्या वतीने देखील करतो.